तर मित्रांनो, आपण आहे आता पाटणादेवीच्या आवारात. आरुषी बघा मित्रांनो. तर मित्रांनो, तिकडे बाबा भेटला बोंदो बाबा, बोंदो बाबाकडं पैसे मागितले मित्रांनो. तर आपण त्या बाबा बिकान. तर मित्रांनो, आरुषी काही एका ठिकाणी उभं राहत नाही. आरुषी पवरून तिकडं हे ऋषिकेशने लावलेलं आहे जे बाबाजी गण. तर हे मग तुम्ही मागं पाहताय मित्रांनो, पाटणादेवी मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण धुणार आहे पाण्यामध्ये पाय. या आरुषी आणि ऋषिकेश चालले मित्रांनो पुढं पाय धुण्यासाठी. तिकडे बी काही भाविक पाय धुत आहे. तर मित्रांनो, आपण मी धुतलेले आहे पाण्यामध्ये पाय. तिकडे आरुषी आणि ऋषिकेश बी धुत आहे मित्रांनो पाय. तर मित्रांनो, आरुषी चालतं ड्रेसवाला. चाल मित्रांनो, आरुषी ते निघलेले आता भेळ खाण्यासाठी. तर मित्रांनो, नवरात्रामध्ये इकडं नदीला पूर पूर गेलेला आहे, त्याच्यामुळे भाविकांनी आता गर्दी केली आहे. काही भाविकाला येण्यासाठी मनावी होते मित्रांनो इकडं. तर इकडं लागलेले आहे मित्रांनो भेळचे पेड्याचे ते अलग अलग स्टॉप मागं बघत आहे. तर इकडं आरुषी ते आता बसणार मित्रांनो भेळवाला मामाकडे भेळ खाण्यासाठी. तर मित्रांनो, आरुषीने आपण बसलेलो आता पामपूरच्या याच्यावर. मित्रांनो, तुम्ही बघत आहे तिकडं पाटणादेवी चंदिका मातेचं जुनं मंदिराचं स्थान आहे मित्रांनो. तर इकडं लाखोच्या संख्येने भाविक नवरात्रात उन्हाळ्यामध्ये दर्शन येत राहतात. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण निघलोय आता देवीच्या मंदिराकडून गाडीकडे आपल्या. तर मित्रांनो, आता झालेलं आहे पाणी फार कमी. पहिले पाणी तुम्ही बघणार आहे मित्रांनो, झाडं जुडं पुरे वाकडे व्हायले. पहिलं पहिले मंदिराकडे जाण्यासाठी आठ दिवस जागा नव्हती मित्रांनो, एक तर पाणी चालू होते. तर मित्रांनो, मागं कुकू घेण्याचं काम चालू आहे देवासाठी, घरासाठी. तर आरुषी आणि ऋषिकेश काही मागत आहे मित्रांनो, यांना इकडंच सोडून देणार आहे आपण, यांना जर काही मागितलं तर. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आलेलो आपण वालझिरी इथे. तर मित्रांनो, जे लोक नारळ फेकताय ते तुम्ही बघताय मित्रांनो, ते पोरं खालून पाण्यातून वर काढून आणतात. तर तिकडे आरुषी ते हातपाय धुत आहे मित्रांनो.